मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत e-KYC दरम्यान पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक असल्याने सर्व माझ्या लाडक्या बहिणींना खूप अडचण झाली होती. परंतु पती वडील नसल्याने आधार कार्ड कसे द्यावे याबाबत लाडक्या बहिणींना प्रश्न पडला होता. मात्र ती अडचण आता दूर झाली आहे. लाडकी बहीण योजना e-KYC पती वडील नसल्याने महिलांसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत सविस्तरपणे जाणून घेऊया. म्हणजे लाडक्या बहिणीला याचा नक्कीच फायदा होईल. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. e-KYC करताना पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक असल्याने ज्या महिलांचे पती किंवा वडील ज्ञात नाहीत यांची अडचण होत होती. यावर उपाय म्हणून शासनाने अशा महिलांसाठी आता आधार कार्डऐवजी खालील कागदपत्रे जमा करण्याची मुभा दिली आहे. कोणते कागदपत्रे आहेत सविस्तरपणे जाणून घेऊया. पती वडिलांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, डेथ सर्टिफिकेट लागणार आहे. पती आणि वडील दोघेही नसल्याने दोघांचेही मृत्यू प्रमाणपत्र सादर करावे लागेल. घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश. ज्या महिला घटस्फोटित आहेत त्यांच्यासाठी एकल महिला प्रमाणपत्र, परित्यक्ता प्रमाणपत्र किंवा ग्रामपंचायत स्थानिक प्राधिकरणाचे शिफारस पत्र लागणार आहे. आता पाहूया कागदपत्र कुठे जमा करायची. लाभार्थी महिलेने स्वतःची e-KYC प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ही कागदपत्रे संबंधित अंगणवाडी सेविकाकडे प्रत्यक्षपणे जाऊन जमा करावी. अंतिम मुदत. e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अंतिम मुदत सध्या 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. मित्रांनो, दोन चार कागदपत्रे लागणार आहेत, लवकरात लवकर जमा करा आणि लाडकी बहीण योजनेचा नक्कीच लाभ घ्या. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.